चला मित्रांनो, आज गणित पाहू आपण आयताची परिमिती. सोडवायचं कसं ते बघा. एका आयताचा एक कर्ण सतरा सेमी लांबीचा आहे, त्या आयताची परिमिती शेहेचाळीस सेमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? काय करायचं माहिती का? काहीच करायचं नाही. याच्यामध्ये फक्त एवढं लक्षात ठेवायचं, जर का प्रश्नामध्ये जर का परिमिती हा शब्द आला असेल तर करायचं काय? परिमिती किती आहे? शेहेचाळीस सेमी आहे, म्हणून शेहेचाळीसचे निम्मे करायचे फक्त. शेहेचाळीसचे काय करायचे? निम्मे, बरोबर किती? तेवीस. आणि आता फक्त या तेवीसचा वर्ग घ्यायचा. या तेवीसचा वर्ग किती रे? या तेवीसचा वर्ग येतोय पाचशे एकोणतीस. किती आला? पाचशे एकोणतीस आला. आणि नंतर काय आहे? कर्ण किती आहे? सतरा सेमी, म्हणून हा जो कर्ण आहे या कर्णाचा पण वर्ग घ्यायचा. मग या सतराचा वर्ग किती? दोनशे एकोणनव्वद, दोनशे एकोणनव्वद. आता फक्त एवढं करायचंय, जी परिमिती होती, परिमिती होती आपली तेवीस, तेवीसचा वर्ग आला पाचशे एकोणतीस. या पाचशे एकोणतीस मधून मधून दोनशे एकोणनव्वद मायनस करायचे, किती आले रे? दोनशे चाळीस आले. आणि फक्त आता शेवटची स्टेप एवढी करायची, या दोनशे चाळीसच्या निम्मे करायचे, याला दोन न भाग द्यायचा. किती आलं उत्तर? एकशे वीस. आहे का ऑप्शन मध्ये? एकशे वीस वर्ग सेमी. म्हणजे आपलं येणार उत्तर किती? एकशे वीस वर्ग सेमी, एकशे वीस वर्ग सेमी. चला समोर मागचं उदाहरण आपण असंच बघितलंय. सोडवायचं कसं? एका आयताचा एक कर्ण दहा सेमी लांबीचा आहे, त्या आयताची परिमिती अठ्ठावीस सेमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? मी तुम्हाला सांगितलं, जर का परिमिती विचारली असेल तर परिमिती आल्यावर करायचं काय? त्या परिमितीची शिदी निम्मी करायची. मग या अठ्ठावीस भागीला दोन बरोबर किती रे? चौदा. या चौदाचा घेतला आपण वर्ग, किती झाला? एकशे शहाण्णव झाला. नंतर काय विचारलंय? कर्ण किती आहे? दहा सेमी आहे, म्हणून जो कर्ण विचारला त्याचा सुद्धा आपल्याला वर्ग घ्यायचा. मग जो कर्ण आहे त्याचा वर्ग आला शंभर आला. आता परिमिती आणि कर्ण यांच्यामधला आपल्याला घ्यायचं फक्त फरक. एकशे शहाण्णव मधून शंभर गेले, किती राहिले रे? फक्त शहाण्णव राहिले. आणि शेवटची फक्त स्टेप एवढी आहे, या शहाण्णवच्या निम्मे करायचे. मग शहाण्णव भागीला दोन किती रे? बेचूक आठ, उरला एक, आणि बे आठी सोळा, अठ्ठेचाळीस. म्हणजे आपलं येणार उत्तर काय येणार आहे? एक अठ्ठेचाळीस वर्ग सेमी. ऑप्शन मध्ये आहे का? आहे. चला समोर बघू. चला, यक्स आणि वाय समचलनात आहे. जर यक्स बरोबर दहा तर वाय बरोबर पंचवीस आहे. जर एक्स बरोबर सहा असेल तर वाय बरोबर किती? सोडवायचं एकदम शॉर्ट मध्ये लक्षात ठेवा काय करायचं. यक्स आणि वाय असं मानून घ्यायचं. यक्स आणि वाय काय रे? एक्स बरोबर किती आहे? दहा. मग एक्स खाली दहा घ्या आणि वाय बरोबर किती आहे? पंचवीस, म्हणून वाय खाली पंचवीस घ्या. आता समोर काय राहिलं?
जर जर एक्स बरोबर सहा असेल तर वाय बरोबर किती? मग एक्स खाली एक्स घ्या. मग एक्स किती आहे रे? सहा. तर या ठिकाणी नंतर आपल्याला विचारलं शेवटी तर वाय बरोबर किती, वाय बरोबर किती असं विचारलं. आता काय करायचं रे, आपल्याला हे लक्षात ठेवायचं, गणित विचारलं कसं, गणित आपल्याला समचलनामध्ये विचारलं. जर का समचलनात जर गणित विचारलं तर या गणिताचा नेहमी तिरपा गुणाकार करायचा. समचलनात जर विचारलं काय करायचं रे, समचलन लक्षात ठेवा, समचलन जर विचारलं तर तिरपा गुणाकार करायचा. आणि जर का व्यस्त चलन विचारलं, जर का व्यस्त चलन विचारलं तर त्याचा समोरासमोर गुणाकार करायचा. आता काय करायचं, यांचा करायचा तिरपा गुणाकार. काय येईल रे, सहा गुणीला पंचवीस करा किंवा पंचवीस गुणीला सहा करा. चला सहा गुणीला किती रे, पंचवीस. आणि भागाकारामध्ये काय रे, दहा. भागाकारामध्ये दहा देऊन टाका ना पाच ना भाग, पाच दोन्ही दहा, पाच पाच पंचवीस, बे एक बे, बे त्रिक सहा आणि पाच त्रिक किती रे, पंधरा. म्हणजे आपलं येणार उत्तर किती, पंधरा आहे का ऑप्शन मध्ये आहे. चला असं एक उदाहरण आपण समोर पाहू. एक्स आणि वाय समचलनामध्ये आहे. कशामध्ये आहे, समचलनात आहे, लक्षात ठेवा. जर एक्स बरोबर पंधरा तर वाय बरोबर तीस, जर एक्स बरोबर पाच असेल तर वाय बरोबर किती, काय करायचं रे तुम्हाला सांगितलंय, असं मानून घ्यायचं. एक्स आणि वाय म्हणजे आपलं गणित चुकणार नाही. एक्स आणि वाय, एक्स बरोबर किती रे, पंधरा, म्हणून एक्स खाली पंधरा घ्या. आता नंतर वाय आहे, वाय बरोबर किती, तीस आहे. नंतर एक्स बरोबर पाच, म्हणून एक्स खाली एक्स घ्या. आता शेवटी विचारलं आपल्याला वाय बरोबर किती, तुम्हाला सांगितलं जर का उदाहरण जर का समचलनात विचारलं असेल तर तिरपा गुणाकार करायचा, म्हणून याचा करायचा आपल्याला तिरपा गुणाकार. काय येणार रे, पाच गुणिला तीन, पाच गुणिला तीस, पाच गुणिला तीस आणि भागाकारामध्ये किती रे, पंधरा. भागाकारात किती, पंधरा. देऊन टाका ना पंधरा भाग, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस आणि पाच दोन्ही किती, दहा. आहे का उत्तर दहा ऑप्शन मध्ये आहे, हे पाहून घ्या चार नंबर ऑप्शन. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. समोर आपण उद्या बघू. चला धन्यवाद.